नमस्कार मित्रांनो, जय हिंद सर्वांना. अतिशय महत्त्वाचा आणि सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा निर्णय, ज्या निर्णयासाठी अनेक आंदोलन झाले, तो निर्णय त्या ठिकाणी विधानसभेमध्ये घेतलेला आहे. जर तुम्ही एक्झाम पेपर फोडाल तर त्या ठिकाणी तुम्हाला दंड हा 1 कोटी रुपये असणार आहे, 10 वर्षे कारावास असणार आहे. नवीन कायदा आहे पेपर फोडण्या जो फोडेल त्यांच्यासाठी. TCS असेल, IBPS असेल, इतर एक्झाम असेल, सरळ सेवा असेल, महाभरती असेल, महापरीक्षा असेल, सर्व मोठा घोटाळे झालेला आहे. आणि पेपर फोडण्याची सर्वांची त्या ठिकाणी त्यांना काही वाटतच नाही. त्यांनीच परत पेपर फोडला, तोच मुलगा परत पेपर दिसला, तोच मुलगा. परंतु आता राज्य सरकारने विधानसभेत नवीन त्या ठिकाणी कायदा केलेला आहे. पेपर फोडाल तर 1 कोटी रुपयाचा दंड असणार आहे आणि 10 वर्ष कारावास, जेणेकरून हे धाडस कुणीही त्या ठिकाणी करणार नाही. खूप महत्त्वाचा निर्णय आहे राज्य सरकारचा, विधानसभेत केलेला आहे. तर सविस्तर त्याच्या कुठल्या एक्झाम त्यामध्ये येतात, परीक्षा कुठल्या परीक्षेसाठी हा नियम लागू आहे, पेपर फोडला तर 1 कोटी रुपये, 10 वर्ष कारावास आणि कोणासाठी आहे, ठीक आहे, काय नियम आहेत, काय तरतुदी आहेत, त्या सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, इथं पाहिलं असेल तर आजच्या लोकमत पेपरला तुम्हाला वाचायचं असेल तर वाचून घ्या, दिलेला आहे. आता पेपर फोडाल तर होईल 1 कोटीचा दंड. विधानसभेत विधेयक सादर झालेला आहे, कायदा अजून व्हायचा आहे तर होणार आहे. 10 वर्षापर्यंत कैदेच्या शिक्षेची तरतूद त्या कायद्यामध्ये काय आहे तर सविस्तर या ठिकाणी पाहूया आपण. तर बघा, या प्रकारे तुम्ही पाहिलं असेल ऑनलाईन ज्या भरती आहेत त्यात अनेक घोटाळे तिथलेच कर्मचारी करत असतात. एकच व्यक्ती वारंवार तेच घोटाळे करतात आणि तोच प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसतोय, तरीही तो सुटतोय. तर आता ह्या कायद्यात महत्वाचं विधेयकाच्या तरतुदी. आता विधेयकाच्या तरतुदी पाहण्याअगोदर कुठली एक्झाम त्यामध्ये येते ते पाहणं गरजेचं आहे. कुठली, ओके, thank you, welcome सर्वांना. कुठली एक्झाम त्यामध्ये येते पाहणं गरजेचं आहे. एक 6 ते 7 8 तरतुदी त्यामध्ये आहेत. अनेक ठिकाणी आंदोलन केले, 8 तरतुदी दिलेल्या आहेत. आता कशा प्रकारे कडक शिक्षित तरतुदी ते पण आहे. पहिलं कुठल्या एक्झाम त्यामध्ये येतात हे पाहणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. बघा, कोणत्या परीक्षा या कायद्याच्या कक्षेत आहेत, तर 1 नंबर तुमची MPSC, Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत घेणाऱ्या सर्व परीक्षा, म्हणजे MPSC जे कुठल्या एक्झाम घेते त्या सर्व एक्झाम यामध्ये येणार आहेत. आता त्या ठिकाणी गृहमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ज्या कुठल्या गट क च्या जागा आहेत त्या सर्व MPSC कडे आम्ही वर्ग करणार आहेत. MPSC त्या घेणार आहे आणि MPSC सुद्धा त्याला काय केलेलं होकार दर्शवलेला आहे. तर असं WRD joining कधी पण मिळेल, दिलं WRD चं कालच नोटिफिकेशन आलंय तिथं, महेश एकदा चेक करून घ्या टेलिग्रामला, WRD चं नवीन नोटिफिकेशन आलंय जॉईनिंग संदर्भात. कोणत्याही प्राधिकरणाने, निवड समितीने, सेवा पुरवठादाराने किंवा शासनाने प्राधिकृत केलेल्या संस्थेने घेतलेल्या एक्झाम. आता हे महत्वाचे बघा, इथं तुमच्या सर्व एक्झाम आल्या.
सर्व टोटल एक्झाम आल्या या रकान्यामध्ये. कोणत्याही प्राधिकरणाने बघा, कोणतंही प्राधिकरण असू द्या, निवड समिती असू द्या, सेवा पुरवठादाराने किंवा शासनाने प्राधिकृत केलेल्या कुठल्याही संस्थेने घेतलेली परीक्षा असेल तर या परीक्षा सर्व या कायद्यामध्ये येतात. आणि घोटाळा केला तर 1 कोटी रुपये दंड आणि 10 वर्ष तुरुंगवास. शिक्षा बघा, शिक्षक असेल, अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी म्हणजे टेट एक्झाम जी आहे, ही टेट एक्झाम सुद्धा द्यायच्या ते त्यांच्यात खूप मोठे घोटाळे. टीईटी तर तुम्ही पाहिले असेल किती मोठे घोटाळे मंत्री त्या ठिकाणी मुलं होते, मुली होत्या, ते पण आहे टीईटी. आणि शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेट एक्झाम आणि टीईटी दोन्ही त्या ठिकाणी आहे. टेट सुद्धा या याच्यामध्ये येते आणि टीईटी सुद्धा येते. आणि MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षा त्या ठिकाणी येणार आहेत. आणि MPSC मार्फतच नाही तर ज्या TCS IPS सर्व सेवा घेतात त्या शासनाने प्राधिकृत केलेलं जे काही संस्था आहे त्या सर्व यामध्ये आल्या, महाराष्ट्रातील सर्व. आता या ठिकाणी बघा एवढ्या परीक्षा. आता या कायद्यामध्ये कडक शिक्षित तरतूद कुठली आहे? दोषींना 3 ते 5 वर्षापर्यंत कारावास आणि 10 लाख रुपये दंड असा टप्प्याटप्प्याने आहे. आता कोणाला त्या ठिकाणी 3 ते 5 वर्षापर्यंत कारावास आहे, 10 लाख रुपये दंड आहे. सेवा पुरवठादार दोषी जर आढळला तर त्याला 1 कोटी रुपयापर्यंत दंड आहे. मालमत्ता जप्तीचाही अधिकार, तसेच 4 वर्ष कोणतीही स्पर्धा परीक्षा घेण्यास प्रतिबंध केला जाणार आहे. कोणाला आहे? सेवा पुरवठादार एखादी कंपनी आहे त्याच्याकडे दिला आणि त्यानेच जर ही घोटाळा असा केला असेल तर त्याला ही तरतूद त्या ठिकाणी आहे. संस्थेचा संचालक असेल, बघा संस्था आहे त्याचा संचालक आहे, त्याचा व्यवस्थापक किंवा प्रभारी व्यक्ती आहे, या कायद्याअंतर्गत दोषी तर आढळला तर त्याला 3 ते 10 वर्षापर्यंत कारावास आहे आणि 1 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी दंड आहे. जर एखाद्या व्यक्तीने सदर गुन्हा न कळत घडला होता आणि प्रतिबंध करण्याकरिता दक्षता घेतली होती असे सिद्ध केले तर ती व्यक्ती शिक्षेस पात्र असणार नाही, अशी तरतूद यात आहे. आता महत्वाच्या तरतुदी आहेत, त्या तरतुदी आपल्यासाठी कुठल्या आहेत? गुन्हा कसा ठरतो, कसा गुन्हा केला तर त्या ठिकाणी त्यांना शिक्षा आहे, तर या ठिकाणी सविस्तर आपण पाहूया. 2 नंबरचा मुद्दा आहे. 1 नंबरचा मुद्दा जो महत्वाचा आहे, काय नंबरचा 1 नंबरचा मुद्दा बघा, स्पर्धा परीक्षेत कोणत्याही, आता तरतुदी काय आहेत, 1 नंबरची तरतूद दिलेली आहे. त्या तरतुदी स्पर्धा परीक्षेत तयारी करणारा कोणत्याही उमेदवाराने स्वतः किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या मदतीने परीक्षेत कोणत्याही बघा लिखित, अलिखित, नकल केलेल्या, मुद्रित केलेल्या साहित्याचा इलेक्ट्रॉनिक किंवा IT उपकरणामधून, बघा तुम्ही पाहिलं असेल अनेक असे इलेक्ट्रॉनिक आहे छोट्या कानामध्ये घालतात, छोटं ते वायरलेस असतं, शर्टात कुठं बी कशात बी घालतात आणि त्याचं कनेक्ट होतं ब्लूटूथशी आणि त्याच्याद्वारे सुद्धा हे घोटाळे केले, त्यांच्यासाठी आहे. मुद्रित केलेल्या साहित्याचा इलेक्ट्रॉनिक किंवा IT उपकरणामधून मिळवलेल्या साहित्याचा, आता IT उपकरण सर्वाधिक वापरले जातात या कॉपी प्रकरणामध्ये.
साहित्याचा बेकायदेशीर वापर करणे किंवा परीक्षेत कोणताही अनुचित प्रकार करणे हा गुन्हा समजला जाणार आहे. आता एक गुन्हे एकूण टोटल 8 गुन्हे दिले त्यांनी, कशा प्रकारे गुन्हे, हा 1 नंबरचा गुन्हा दिलाय. 2 नंबरचा गुन्हा कसा आहे तर ते पण या ठिकाणी पहा. चला ओके, 2 नंबरचा गुन्हा प्रश्नपत्रिका, 2 नंबरचा गुन्हा प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका जे आंतरिकी म्हणतो किंवा त्याचा कोणताही भाग फोडणे, त्यासाठी इतरांशी संगनमत करणे, पैसे घेणे जे काय असेल ते, कोणत्याही प्राधिकाराशिवाय प्रश्नपत्रिका किंवा एखादं ऑप्टिकल आहे मार्क रेकग्निशन रिस्पॉन्स जे म्हणतो आपण त्याला, अनुक्रिया पत्र किंवा इतर कोणत्याही पद्धतीची उत्तर पत्रिका जी असेल ती अनधिकृतपणे मिळवणे किंवा ताब्यात घेणे. स्पर्धा परीक्षा कालावधी कोणत्याही अनधिकृत व्यक्तीद्वारे एक किंवा अधिक प्रश्नाची उत्तरे पुरवणे, कुठलाही त्या ठिकाणी असेल तरीही हाच गुन्हा त्या ठिकाणी नोंदवला जाणार आहे. आणि शिक्षा जी तुम्हाला सुरुवातीला सांगितली ती शिक्षा. 3 नंबर, परीक्षेमध्ये उमेदवार प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे सहाय्य. परीक्षेमध्ये सुद्धा बघा एखादा उमेदवार चांगला आहे, कुठेतरी त्याची निवड झालेली आहे क्लास 1 क्लास 2 आणि तो काय झालेला आहे त्याच्या पाठीमागे नंबर आला बसला सहज त्याला पास करण्यासाठी, तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा हे 3 नंबरचा मुद्दा लागू होतो, कारण तो परीक्षेमध्ये उमेदवार प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी सहाय्य करतोय. किंवा एखाद्या TCS असेल, IBS असेल, तिथं एखादा कर्मचारी आहे आणि तुम्ही पेपरला गेला, तो त्याला त्या ठिकाणी उत्तरे पुरवतोय, सहाय्य करतोय, तर ते सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा असणार आहे. ऑप्टिकल मार्क म्हणजे अनुक्रिया आहे, रेकग्निशन रिस्पॉन्स पत्रासह उत्तरपत्रिकामध्ये फिरवावे. बघा तुम्ही काय केलं अगोदर ऑलरेडी तुमची प्रश्नपत्रिका जी 100 100 तुम्ही काय केली गोल केलेली आहे, तिथं टिक मार्क केली आणि पुन्हा कुठला तरी एक व्यक्ती येतोय आणि तुमची त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका सोडवतोय पुन्हा, तर ही सुद्धा 4 नंबरनुसार गुन्हा ठरतोय. 5 नंबर, कोणत्याही प्राधिकाराशिवाय वास्तविक दोष दुरुस्त करण्याखेरीज मूल्यनिर्धारणामध्ये फेरफार करणे, सेम सेम याच मार्गाचा आहे. 4 नंबर 5 नंबर दोन्ही सारखेच आहे. एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये उमेदवारांनी चाळणी यादी तयार करण्यासाठी अथवा उमेदवारांचे गुण किंवा गुणवत्ता क्रम अंतिम करण्यासाठी आवश्यक असलेल्या कोणत्याही दस्तऐवजामध्ये अनधिकृतपणे फेरफार करणे, तर 4, 5, 6 महत्वाचे आहेत. तर हे सर्वाधिक त्या ठिकाणी होतात. म्हणजे या ठिकाणी तुमच्या सर्व एक्झाम आल्या, त्या एक्झामसाठी तुम्हाला दंड जो आहे तो 1 कोटी रुपयापर्यंत दंड आहे. संगणक नेटवर्कमध्ये अथवा संगणक प्रणालीमध्ये अनधिकृतपणे फिरवाफिरवी करणे, तर हे प्रकार जास्त त्या ठिकाणी दिसून आलेले आहेत. तर या 7 नंबरच्या प्रकारावर सुद्धा तुम्हाला गुन्हा दाखल. उमेदवारांच्या बैठक व्यवस्थामध्ये परीक्षेचा दिनांक असेल किंवा सत्र वाटपात हालचाली करणे, बनावट संकेतस्थळ तयार करणे, तसेच बनावट परीक्षा घेणे, बनावट प्रवेशपत्रे निर्गमित करणे किंवा नियुक्तीपत्र देणे, म्हणजे जे घोटाळे आहेत पैसे देऊन तू जॉईन झालेला आहे इतके पैसे दे, अशा प्रकारे डुप्लिकेटच त्याला कुठेतरी दाखवतात नोकरी लागला म्हणून, अशा प्रकारे खूप मोठे घोटाळे आहेत, तर त्यांना सुद्धा हाच दंड आहे.
आणि खूप महत्वाचा आहे हा कायदा करणं अत्यंत गरजेचं होतं. जे घोटाळे करतात त्यांच्यावर जरब बसवणे खूप महत्वाचं होतं, कारण तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक पेपरला एकाच व्यक्तीचं नाव, तोच प्रत्येक पेपरला सापडेल, तोच त्या ठिकाणी टॉपर पण दाखवलाय. या गोष्टीमुळे महत्वाचं आहे. यावर डिटेल संपूर्ण कायदा येईल त्यावेळेस आपल्या माहिती तुम्हाला संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी मिळेल. याच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, एक महत्वाचं समाधान आहे त्या ठिकाणी की राज्य सरकारने ठीक आहे काय असं ना कायदा आणलेला आहे, महत्वाचा कायदा आणि प्रत्येकाची ती मागणी होती. प्रत्येक जण या TCS IBPS घेऊ नका, MPSC कडे एक्झाम द्या म्हटला तर त्या सुद्धा गट कच्या एक्झाम आता MPSC घेणार आहे. येत्या काळात ज्या कुठल्या एक्झाम असतील त्या सर्व एक्झाम MPSC तुमच्या घेणार आहे. ठीक आहे, दिलेली माहिती आवडल्यास नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो ग्रुप सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करून घ्या सर्वजण. ठीक आहे.